सर्वांना नमस्कार. आपले Matrutva चॅनलला सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत सुपरवायझर लॉग इन म्हणजेच P M M E वायला सुपरवायझर लॉग इनला आपण सेविकांचे एफ आर एस म्हणजे Face Authentication कसं करायचं आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण याच्या माध्यमातून आज बघणार आहोत की सेविकांचं Face Authentication कसं करायचं आहे. सर्वात आधी तर तुमच्या मोबाईलला P M M E Y app download असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलला आधार फेस I D app हे सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण जे होम स्क्रीनला बघतोय तर इथे एक लॉग इनचं पेज दिसतंय, हे ॲप्लिकेशनचं लॉग इन पेज आहे. तर इथे तुम्हाला तुमचा इथे तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. या पेजला supervisor log in I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुमचा जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल त्याच्यावर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर होम पेज ओपन होईल. आपण बघू शकतो होम पेज डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. तर आपण आज सुपरवायझर लॉग इन बघतोय. तर सुपरवायझर लॉग इनला तुम्ही एडिट आणि व्हेरीफाय फर्स्ट चाइल्ड करू शकता, त्यानंतर edit verify second girl child आणि verify child birth immunization details आणि त्यानंतरचा जो कॉलम दिसतोय तुम्हाला म्हणजे टॅब दिसतोय त्याच्यात तुम्हाला face authentication of field functionary म्हणजे सेविकांचे एफ आर एस करण्यासाठी तुम्हाला यादी त्याच्यात दिसून येईल. जे आपल्याला गुलाबी कलरचा रंगाचा टॅब दिसतोय किंवा रेड कलरचा टॅब म्हणूया आपण त्याला, तर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेविकांची यादी दिसेल. तर यादीमध्ये तुम्हाला काय काय दिसेल ते आपण बघूया. तर आपण त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी face authentication of field functionary म्हणजे सेविकांची यादी दिसेल. सेविका जेव्हा त्यांच्या लॉग इन I डीमध्ये किंवा पोर्टलमध्ये त्यांचं आधाराप्रमाणे नाव असेल आणि आधार नंबर अपडेट करतील, अपडेट केल्यानंतर ते date of attachment of F F म्हणजे field functionary A W W with Anganwadi centre, ते जेव्हा त्यांची अटॅचमेंट डेट टाकतील इथे, तर अटॅचमेंट डेट ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांची जॉईनिंग असेल त्यानुसार ते त्याच्यात डेट ऑफ अटॅचमेंट टाकू शकतात. आता आपण इथे बघू शकतो की आपल्याला फेस ऑथ आणि रिजेक्ट दिसतंय. जर तुम्हाला वाटलं की त्या अंगणवाडी सेंटरला ती सेविका नाही आहे किंवा आशा वर्करचं नाव दिसून येतं आहे तर तुम्ही इथून रिजेक्ट करू शकतात. परंतु जर नाव बरोबर असेल, तिचं अटॅ अटॅचमेंट डेट पण बरोबर असेल आणि तिचं आधार ऑथेंटिकेशन झालेलं असेल तर तुम्ही फेस ऑथ बटनवर जाऊन त्याचं Face Authentication करू शकतात. आता इथे आपल्याला एक ग्रीन कलरमध्ये नाव दिसतंय आणि एक रेड कलरमध्ये दिसतंय. याच्यात पण आपण डिफरन्सेस बघणार आहोत की कशामुळे आपल्याला असे कलर दिसतात. तर आपण Face Authentication करणार आहेत. तर Face Authentication करताना सर्वात आधी तुमच्या मोबाईलला Aadhaar face I D app असणं गरजेचं आहे. तर ते बघूया कुठून ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे. आपण बघू शकतो Aadhaar face I D app तुम्ही प्ले स्टोअरमधनं पण डाउनलोड करू शकतात किंवा P M M E वायच्या साईडने पण तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. हे ॲप जर नसेल तर सेविकेचं एफ आर एस होणार नाही. तुम्ही हे ॲप जेव्हा इन्स्टॉल करतात, इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ॲप तुमचा मोबाईलमध्ये आयकॉन दिसून येणार नाही. जेव्हा तुम्ही P M M E Y ॲपमध्ये फेस ऑथेंटिकेशनवर क्लिक करणार आहेत तेव्हा तुम्हाला हे ॲप म्हणजे आधारचा लोगो तुम्हाला दिसून येईल आणि या ॲपला तुम्हाला व्हिडिओचा ॲक्सेस द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला कॅमेऱ्याचा ॲक्सेस द्यायचा आहे आणि लोकेशनचा ॲक्सेस द्यायचा आहे. तर आपण पुढे बघूया. आता आपण बघू शकतो इथे जर तुम्हाला सांगितलंच आहे मी, जर त्या अंगणवाडीला दुसरी सेविकेचं असेल आणि दुसऱ्या सेविकेचं डिटेल्स इथे दिसत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्याला रिजेक्ट करू शकतात. आणि तुम्हाला जर वाटलं किंवा तुम्हाला माहिती आहे की ही माहिती खरी आहे आणि बरोबर आहे तर तुम्ही फेस ऑथवर क्लिक करू शकतात. परंतु फेस ऑथवर क्लिक करण्याआधी तुम्ही चेक करायचे की जे Aadhaar face I D app आपण डाउनलोड करतो त्याला कॅमेरा, व्हिडिओ आणि लोकेशनचा ॲक्सेस आहे का. जर लोकेशनचा ॲक्सेस नसेल तर तुमचं फेस ऑथचं बटन ओपनच होणार नाही आणि तुमचा कॅमेरा ओपन होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर जरी तुमचं लोकेशन ऑन असेल तरी तुम्हाला हे बटन ओपन होणार नाही. तर लोकेशनचा जो तुमचा लोकेशनचं बटन असेल त्याच्यावर टॅप करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर P M M E वायला परमिशन द्यायची लोकेशनची, त्यानंतर तुमचं फेस ऑथेंटिकेशनचं बटन ऑन होईल. तर आपण इथे बघू शकतो की Face Authentication करताना आपण काय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे खाली रेड कलरमध्ये नावं दिसत आहेत सेविकांचे, तर याच्यामध्ये काय असतं की एकतर त्यांची माहिती चुकलेली आहे, आधारनुसार नाही आहे एम आय एस सॉफ्टवेअरमध्ये, म्हणजे आपल्या P M M E Y ॲपमध्ये आधारप्रमाणे प्रोफाईल नसेल किंवा नाव चुकलेलं असेल किंवा ते सेविकेचं नाव असेल अशा सेविकेचं, तर तुम्ही सरळ ते रिजेक्ट करू शकता. तर आता जे ग्रीन कलरमध्ये दिसतंय त्यांची माहिती बरोबर आहे असं समजायचं आहे आणि जे रेड कलरमध्ये तुम्हाला नाव दिसतंय त्यांची माहिती आधारनुसार जोडत नाही आहे, त्यामुळे ते रेड कलरमध्ये आपल्याला दिसतंय. ते रिजेक्ट केल्यानंतर नवीन माहिती टाकून तुम्ही आधार अपडेट केल्यानंतर तुम्हाला एफ आर एस करता येईल सेविकांचं. तर आता आपण बघूया, जे ग्रीन कलरमध्ये टॅब दिसतोय फेस ऑथचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईलचा कॅमेरा ऑन होईल. आपण फेस ऑथवर क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईलचा कॅमेरा ऑन होतो आणि त्याच्यात तुम्हाला मेसेज येतात. आता जर पुअर लाईटनिंग असेल तर त्यांचं एफ आर एस होणार नाही, डिटेक्टिंग फेस होणार नाही, तर त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर पूर्णपणे उजेड असणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच त्यांचा आपण एफ आर एस करू शकतो. परंतु एफ आर एस करताना काही अडचणी येतात, तर त्या आपण जाणून घेऊयात. आता एफ आर एस करताना काही महत्त्वाच्या बाबीत तर ते आपण इथे जाणून घेऊया की जेव्हा आता एक आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याची जी लेन्स असते ती स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची धूळ असू कामा नये किंवा त्याच्यावर जर काही ब्लर, धूळ वगैरे असेल तर ती साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बघूया की बॅकग्राऊंड पण एकच बॅकग्राऊंड असणं गरजेचं आहे लाभार्थ्याच्या पाठीमागे. तर एकाच कलरचं जर बॅकग्राऊंड असेल तर त्यांचं एफ आर एस लवकर होऊन जाईल. त्यानंतर आपण बघू शकतो खाली एक मेसेज आलेला आहे की प्लीज इम्प्रूव्ह लाईटनिंग. तर याच्यासाठी एकच सजेशन देऊ शकतो की अंगणवाडीच्या आतमध्ये एफ आर एस न करता तुम्ही बाहेर, अंगणवाडीच्या बाहेर तुम्ही एफ आर एस करू शकता आणि बॅकग्राऊंडसाठी भिंतीचा वापर करून तुम्ही त्यांचं एफ आर एस करू शकतात. बाहेर चांगल्या प प्रकारे उजड असतं, त्यामुळे लवकरात लवकर एफ आर एस होतं. आता डिटेक्टिंग फेस कॅप्चर झाल्यानंतर आपण बघू शकतो की इमेज कॅप्चर्ड सक्सेसफुली प्रोसेसिंग असा तुम्हाला मेसेज येईल आणि त्यानंतर आपण जे ग्रीन ब्ल्यू कलरची पट्टी जी बघतोय खाली ती पूर्णपणे तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये दिसेल आणि तुमची प्रोसिजर सुरू आहे असा तुम्हाला एक मेसेज येतो. आता आपण या स्क्रीनवर बघू शकतो, जेव्हा आपण सेविकांचे एफ आर एस करतो तेव्हा आपल्याला एक अलर्ट मेसेज येतो की फेस is successfully authentication, त्याला ओके करायचं आहे. जेव्हा आपण याला ओके करणार त्या सेविकेचं एफ आर एस सक्सेसफुली होऊन कंप्लीट होऊन तो तुमचा या यादीमध्ये दिसणार नाही, तो निघून जाईल. आणि ज्या काही पेंडिंग असतील सेविका ज्यांचं एफ आर एस पेंडिंग असेल त्या सेविकांची यादी तुम्हाला तिथे दिसेल आणि त्या सेविकांचं तुम्हाला एफ आर एस करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सेविकांचं एफ आर एस करायचं आहे. असे आपण बघतोय की अशा प्रकारे आपण जे पोर्टलमध्ये नवीन नवीन बदल होऊन येतात किंवा पोर्टलमध्ये ऑनगोईंग पोर्टल असल्यामुळे नवीन नवीन अडचणी येतात, तर असे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण बघूया की प्रधानमंत्री मातृवंदनाची जी वेबसाईट बघतोय याच्यावर तुम्हाला P M M V Y application पण मिळून जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आधार फेस I D पण तुम्हाला इथे मिळून जातं. तर तुम्ही दोघी गोष्टी इथून डाउनलोड करू शकतात आणि सेविकांचं एफ आर एस करू शकतात. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा पण या चॅनलला व्हिडिओ अपलोड होईल तर त्याचं नोटिफिकेशन पहिले तुम्हाला येईल. तर तुम्ही आता जो व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी सर्वांचे धन्यवाद.